नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मला दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आहे, शिवसेनेसोबतच्या वादावर रवींद्र चव्हाणांचे मोठे विधान. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा ॲक्शन प्लॅन बोगस, जन्ममृत्यू दाखले रद्द करण्याचे आदेश. निलेश राणेंनी स्टिंग केलेल्या भाजपच्या पदाधिकाऱ्याच्या घरी नितेश राणेंची भेट, म्हणाले हमाम में सब नंगे है. आणि इम्रान खान तुरुंगात बाहेर मृत्यूच्या अफवा, कारागृह प्रशासन म्हणाले त्यांची तब्येत ठीक, तर बहिणी म्हणाल्या सत्य सांगा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने बीड शहरामध्ये प्रचाराची रणधुमाळी चालू असून सर्वच पक्ष आपापला प्रचार जोरदारपणे करत आहेत. या निवडणुकीत एम आय एमने स्वतंत्र उमेदवार देऊन विरोधकांना मोठे आव्हान दिले आहे. बीड नगरपालिकेच्या हद्दीत मुस्लिम मतदारांची संख्या ही सर्वाधिक असल्याने बीडची लोकसभा, विधानसभा आणि नगर परिषद या निवडणुकांचा निकाल उलटविण्याची क्षमता मुस्लिम समाजाच्या मतदारांमध्ये आहे. हे दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभेला दिसून आलेलेच आहे. याच अनुषंगाने बीड शहरातील मुस्लिम समाजामध्ये प्रचंड एकीची लाट निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे. जशी जशी निवडणूक पुढे सरकत आहे तसतसे एम आय एम उमेदवारांच्या प्रचाराला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. खास करून मुस्लिम समाजातील तरुणांचा एम आय एमकडे मोठ्या प्रमाणात कल असल्याचे दिसून येत आहे. विशेष करून माजी खासदार इम्तियाज जलील यांची सभा झाल्यानंतर बीडचा माहोलच बदलून गेल्याचे चित्र दिसत आहे. सध्या सगळीकडेच जातीय राजकारण चालू असल्याच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण मुस्लिम समाज एम आय एमच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचे चित्र दिसत आहे. नगरपालिकेच्या मागील निवडणुकीत एम आय एम उमेदवाराचा निसटता पराभव झाला होता. त्यामुळे यावेळी मागची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी सर्व समाज एकजूट झाल्याचे दिसत आहे. तरी देखील येत्या तीन तारखेला कोण बाजी मारणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. बीड जिल्हा रुग्णालयातील सिटी स्कॅन मशीन ही गेल्या चार पाच दिवसांपासून बंद आहे. या प्रकरणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेने तीव्र नाराजी व्यक्त केली असून ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र प्रवक्ता तथा बीड जिल्हा अध्यक्ष श्री नितीन सोनवणे यांनी आज दुपारी जिल्हा रुग्णालयाला भेट दिली व सिटी स्कॅन केंद्रातील कर्मचाऱ्यांशी संवाद साधला असता त्यांनी सांगितले की कंपनीचे बिल थकीत आहे, त्यामुळे मशीन बंद करण्यात आले आहे. यावर संतापलेल्या नितीन सोनवणे यांनी बीड जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सी एस राऊत यांच्याशी फोनवर थेट चर्चा केली. तसेच पालकमंत्री अजित पवार व महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री यांना बजावले आहे की तात्काळ चोवीस तासांच्या आत ही सिटी स्कॅन मशीन सुरू करा, अन्यथा पालकमंत्री व आरोग्यमंत्र्यांना घेराव घालून लोकशाही मार्गाने शाईफेक आंदोलन करण्यात येईल. गरज पडल्यास बीड जिल्हा शल्य चिकित्सकांच्या केबिनला टाळेही ठोकले जाईल असा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेनेने दिला आहे. यावेळी सूर्यकांत ठोकळ, सुंदर वाघमारे, भाऊ दळवी, पदाधिकारी व कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्याच्या सीमेजवळ बुधवारी रात्री शरद पवार गटाचे नेते आणि सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांच्यावर जीवघेणा हल्ला झाल्याने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. रात्री उशिराच्या सुमारास मानगावजवळ नगर सोलापूर महामार्गावर दहा ते पंधरा जणांच्या मुखवटा बांधलेल्या टोळक्याने त्यांची गाडी उडवून जोरदार हल्ला केला. दगडफेक, गाडीची तोडफोड आणि त्यानंतर धारदार शस्त्रांनी जीवे मारण्याचा प्रयत्न करत हल्लेखोरांनी राम खाडे यांना गंभीर जखमी केले आहे. त्यांच्यासोबत असलेले त्यांचे सहकारीही मारहाणीमुळे गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यामुळे त्यांना उपचारासाठी प्रथम अहिल्यानगर येथे दाखल करण्यात आले होते, परंतु त्यांची प्रकृती अधिकच गंभीर असल्याने आता त्यांना पुण्याला हलवण्यात आल्याची माहिती प्राप्त होत आहे. या घटनेत राजकीय कटकारस्थान असल्याची तीव्र शंका उत्पन्न केली जात आहे. या घटनेनंतर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष श्री मेहबूब शेख यांनी सत्ताधाऱ्यांवर गंभीर आरोप केले आहेत. दरम्यान राम खाडे यांच्या पत्नीनेही या प्रकरणी आमदार_सुरेश_धस यांच्यावर गंभीर आरोप केलेले असून आमदार_सुरेश_धस यांनी मात्र हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत.
अं, ते कामानिमित्त गेले होते नगरला, पण पाच जण होते ते. दोघांना जा दोघा जणांना नगरला जायचं होतं आणि तिघांना इकडे आष्टीकडे यायचं होतं.
हं.
अं, तेच मला हल्ला झाला म्हणून तुमच्या साहेबवर हेच कळालं. मग मला मग मी माझ्या मोठ्या भायाला फोन केला, मग ते आले इथं, मग ते गेले नगरला. नाही, कारण काहीच कळालं नाही आणि ते शुद्धीवर नाही, त्यामुळं कारण काय करा कळण्याचा प्रश्नच येत नाही ना.
हं.
हे असेच घोटाळे बाहेर काढतात, को काही ज- कुणाचे जमिनीचे, त्याचे देवस्थानचे ते काढल्या. ते पहिल्यापासून हे चार वेळेस हल्ला केलेला आहे, त्याच्यापासूनच हल्ला अं, घडून आणतात ना.
हं, हं.
मग घोटाळे बाहेर काढले की हल्ला घडून आणतात. ही जमिनीचे देवस्थानचे घोटाळे,
कोणाच्या विरोधात?
सुरेश धसच्या विरोधातले घोटाळे बाहेर.
हं. आता काय मागणी आहे तुमची नेमकी?
आम्हाला काही नाही, न्याय पाहिजे. हे असं गप्त करतात नुसतं, काहीच अं, आमच्या हाती काहीच लागून देत नाही. तर म्हणजे अजून ते शुद्धीवरच आलेले नाही आहेत.
हं.
त्यांचं माझे माझं बोलणं पण नाही झालेलं. आणि काही नाही, आम्हाला फक्त न्याय पाहिजे.
हं.
हे असं को कुठपर्यंत चालणार आहे? सहन का करण्याची आमची शे हीच नाही राहिली ना. आता चौथ्या वेळेस चालाय झालेला आहे हल्ला.
हे हास्यास्पद आहे. कुठं भांडणं झाली, काय झाली, कुणाची झाली, याला मला तर काय माहीत नाही. मला सकाळी त्या ठिकाणी कळालं आणि माझं मत असं आहे की हे उठसूट कोणत्याही लोकप्रतिनिधींवर काहीही आरोप करायचे याला काही लिमिट राहिलं पाहिजे. आणि माझं मत आहे की जी कोणती चौकशी करायची, जे काही त्यांचं म्हणणं आहे त्याप्रमाणे हे करावं. मला त्याच्याबद्दल माझं काही म्हणणंच नाही. अहो हे बघा, कोण घोटाळे बाहेर काढतो, कोणाचे घोटाळे बाहेर पाडतो याच्याशी माझा काही संबंध नाही. व्यक्तिगत माझ्यावरती खूप मोठे आरोप हे जे आहेत मविआचं सरकार असताना या लोकांनी केलं होतं, त्याची रीतसर चौकशा झाल्या, त्याच्यानंतर ए सी बीची सुद्धा चौकशी झाली, हायकोर्टाने सुद्धा ते ॲक्सेप्ट केलं की त्याच्यामध्ये माझा कुठं काही संबंध नाही. त्यावेळेस मी कोणाला काही बोललो नाही, आता काय संबंध आला कोणाचा? माझं काय म्हणणं आहे की बाबा तुम्ही एस आय टी लावा, आणखी कोणती चौकशी लावायची ती लावा, परंतु बिनबुडाचे आरोप काही करू नका. हे विनाकारण कोणाचे नावं घ्यायचे, कोणाच्या इज्जतीचा पंचनामा करायचा, हे जरा कुठंतरी थांबलं पाहिजे असं माझं मत आहे.
गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाणे हद्दीत विविध प्रकारचे अवैध धंदे चालत असल्याबाबत अनेक वेळा वर्तमानपत्रातून बातम्या प्रकाशित झालेल्या आहेत. याचबाबत एका व्हॉट्सॲप ग्रुपवर तलवाडा येथील पत्रकार तुळशीराम वाघमारे व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर हे आपल्या प्रतिक्रिया नोंदवत असताना अवैध धंद्यांचे पाठीराखे असलेले संबंधित तलवाडा पोलीस ठाण्याचे बीट अंमलदार मोहसीन शेख यांनी त्या ग्रुपवरील सदर कॉमेंट पाहून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनुद्दीन यांना त्यांच्या वैयक्तिक अकाउंटवर भावना दुखावणारी कॉमेंट करून पोस्ट केली. त्यामुळे अशा प्रकारे आमच्या भावना दुखावणारे तलवाडा बीटचे अंमलदार मोहसीन शेख यांचे बीट अंमलदार हे पद तात्काळ काढून घेण्यात यावे आणि पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनुद्दीन यांनी केली आहे.
संघटनेचा उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनुद्दीन व पत्रकार तुळशीराम वाघमारे गावात अवैध धंदे सुरू आहे याविषयी ग्रुपवर चर्चा करीत असताना तलवाडा पोलीस स्टेशनचा बीट अंमलदार मोहसीन शेख यांनी माझ्या प्रायव्हेट अकाउंटवर येऊन मन दुखवणारी कमेंट केली, त्यामुळे त्याची तलवाडा बीट काढण्यात यावी अशी मागणी एस पी साहेब यांच्याकडे मी करणार आहे.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.